यावा कोकण आपलोच असा, आम्ही असंच सांगतो सगळ्यांना, आम्ही कुणाला नाही म्हणतच नाही. तुमची तुमच्याचकडे अडी आहे, आमच्याकडे नाही. आता समृद्धी महा महामार्ग बावन्न हजार कोटीचा झाला, चांगला आहे. मी काल जाऊन आलो तिथे, मी काल शिर्डीला गेलो, तो खूप चांगला आहे. आमचं म्हणणं असं आहे की आता भाईने एक स्पेसिफिक प्रश्न विचारला, या हे बंदर आहे, हे ऐतिहासिक आहे. पहिली गोष्ट, अगदी छत्रपतींच्या काळापासून तिथून सगळी ये जा होत होती. ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम केलं नाही असं तुम्ही उत्तरात सांगितलं, बरोबर आहे. मग ह्या असल्या लोकांवर आपण काय कारवाई करणार आहे? कारण पर्यायाने शासन बदनाम होत आहे, पर्यायाने वेळ जाते जेवढी या आहे तेवढी. एक गोष्ट मला आणखीन एक गोष्ट कबूल करू द्या, आणि जे तुमचं हा तो तो दुसऱ्या नावाने येईल परत आपल्याकडे फार, आणि त्याला ब्लॅकलिस्ट करणार का हा दुसरा प्रश्न. परंतु त्याच्यापूर्वी रोरो सेवेबद्दल जे बोललं जातंय ही अतिशय उत्कृष्ट, अतिशय चांगली, अतिशय सुविधा असलेली आणि याचं श्रेय गडकरींनाच जातं. आणि मला मुद्दाम हे इथे सांगावंसं वाटेल की त्यांच्याकडे असलेलं विजन त्याच्यामुळेच हे सगळं त्याचं नाही जे आहे ते आहे, आम्हाला तेवढी सवय आहे. तुम्ही सुरुवात करा, ते वाजवतील. हां, वाजवा आता तुम्ही. तर हा, आणि तितकं चांगलं काम, कारण त्यांना कोकणातल्या सातशे दहा किलोमीटर त्या परिस्थितीचा पूर्ण त्यांनी अभ्यास घेतला होता. आणि अशा पद्धतीचे आता जी समजा रोरो ही जी आहे, तुम्ही उल्लेख केलात म्हणून, खरं तर त्या स्कोपच्या बाहेर असलं तरी तुम्ही उल्लेख केलात म्हणून, अशा पद्धतीने आता टप्पेवारी आपण करतोय रोरो सेवेची. तर ही रोरो सेवा अशाच पद्धतीने कोकणाच्या इतर भागामध्ये, आता माझी माहिती अशी आहे की मुरुडपर्यंत ती रोरो सेवा नेण्याचा प्रयत्न होतोय, तिथे अजून काम सुरू झालं नाही. हो, त्यांची चालू आहे त्या याच्यामध्ये. तर रोरो सेवेची आजची स्थिती काय, ती कुठपर्यंत घेऊन जाणार? आणि त्याच्या अगोदर भाईंनी उचल विचारलेला प्रश्न, ज्या कॉन्ट्रॅक्टरने शासनाला नामुष्की झाली, ज्या ज्याच्यामुळे तुम्ही त्याचं कॉन्ट्रॅक्टर बदललात, वेळेचं त्याच्यामध्ये सत्यानाश झाला, पैशाचा सत्यानाश झाला, त्याला ब्लॅकलिस्ट करणार का? आणि हे काम किती कालावधीमध्ये पूर्ण होईल रेवस बंदराचं?
सन्माननीय सभापती महोदया, रेवस ते कारंजा हा जो प्रकल्प आहे हा रोरो सेवेचाच हा प्रकल्प आहे. साधारणपणे याला प्रशासकीय मान्यता पंचवीस कोटी सात हजार रुपयाची त्याला प्रशासकीय मान्यता होती. आणि आता जसं मी सांगितलं की साधारणपणे याचं अठ्ठावन्न टक्के काम त्या ठिकाणी झालेलं होतं आणि त्याच्यावर तेरा कोटी रुपये खर्च झालेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की ते आपल्याला अपेक्षित असलेल्या वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून ते धीम्या गतीने काम चालू असल्यामुळे त्या कंत्राटदाराला त्या ठिकाणी करारनामा त्याचा रद्द करण्यात आलेला आहे. आणि आता ही वस्तुस्थिती आहे की आता त्या प्रकल्पाची सुधारित प्रशासकीय मान्यता सदोतीस कोटीची झालेली आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सदर ठेकेदाराचा करारनामा रद्द करण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत डिसेंबर हे काम पूर्ण करण्याचं त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि आपण सांगितल्याप्रमाणे सदर ठेकेदारामुळे जर हे नुकसान झालेलं असेल आणि मान्य करतोय आणि त्याच्या चुकींमुळे त्याने उशीर केलेला आहे, तर हे सर्व चौकशी करून आवश्यकता असल्यास त्याच्या कारवाई केली जाईल आणि त्याला काळ्या यादीत पण टाकलं जाईल.
आपण आपण मंत्री महोदय, आपण आपण प्रामाणिकपणे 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 आपण उत्तर.